शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना धामणगाव तालुक्यातर्फे आयोजित शिव आरोग्य सप्ताह अंतर्गत अशोकनगर ग्रामपंचायतीमध्ये आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. अशोकनगर ग्रामपंचायतीच्या सरपंचा स्नेहल कडू यांच्या पुढाकाराने हे शिबिर पार पडले. 19 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत चालणाऱ्या या उपक्रमांतर्गत 19 सप्टेंबर रोजी जुना धामणगाव हिरापूर येथे तर 20 सप्टेंबर रोजी जळगाव आर्वी, रामगाव आणि गंगाजडी येथे भव्य आरोग्य शिबिरे घेण्यात आली. शिबिरात नागरिकांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी तसेच नेत्रतज्ज्ञांकडून डोळ्यांची तपासणी करण्यात आली. शिबिरात तपासणी व औषधी मोफत देण्यात आल्या. तसेच 200 रुपयांमध्ये तातडीने चष्मा बनवून देण्याची सोयही उपलब्ध होती, ज्यामुळे गरजू नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल क्षीरसागर यांच्या हस्ते झाले. यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी शिवसेना धामणगाव तालुका प्रमुख नरेंद्र देऊळकर, तालुका संघटक निलेश मुदाणे, उपतालुका प्रमुख दीपक कुमारे, बबलू गोपाळ, शहर प्रमुख गोपाल मोकलकर, सागर गुल्हाने, गजानन ठाकरे यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंचा स्नेहल कडू यांनी सामाजिक बांधिलकी जपून यापुढेही असे आरोग्य उपक्रम सातत्याने राबविणार असल्याचे सांगितले. 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत हे कार्यक्रम तालुक्यातील विविध गावांमध्ये सुरू राहणार असून गरजू नागरिकांनी त्यात सहभागी होऊन लाभ घ्यावा, असे आवाहन शिवसेना अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू यांनी केले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मानिमित्ताने औचित्य साधून आज आपण जे शिबिर घेतलेलं आहे ते गोरगरिबांच्या सेवेसाठी घेतलेलं आहे. कारण आपण पाहतो, समाजामध्ये मध्यमवर्गीय लोक, श्रीमंत वर्ग हे सगळे बाहेरगावी आपल्या तब्येती दाखवण्यासाठी जातात, परंतु कामगार वर्ग जो आहे तो कधीही आपल्या स्वतःच्या शरीराचा विचार करत नाही किंवा कुठे दवाखान्यात जात नाही आणि त्यांना कमाईपासून वेळ नसतो. त्यामुळे आज आपण 19 तारखेपासून जुना धामणगावपासून हे शिबिर सुरू केलेलं आहे की गरीब वर्ग आहे त्यांच्या घरापर्यंत, दारापर्यंत आपण डॉक्टर घेऊन गेलो पाहिजे. त्यानिमित्ताने आम्ही आज दोन गावं झालेले आहे आणि काल दोन गावं झालेले आहे. आपण पूर्ण तालुक्यामध्ये हे शिबिर राबवणार आहे. फक्त आणि फक्त गोरगरिबांना या शिबिराची सेवा मिळावी यासाठी जिल्हा प्रमुख मनोज कडू यांनी जे मार्गदर्शन केले, त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांची पूर्ण चमू आहे. तालुका प्रमुख नरेंद्र देऊळकर, मुन्नाने साहेब, ह्या सगळ्या सोबत आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवत आहे आणि हा पूर्ण तालुकाभर चालणार आहे. गोरगरिबांना मदत व्हावी आणि त्याचबरोबर त्यांच्या निरोगी आयुष्य कसं राहता येईल आणि कमी पैशामध्ये चष्मे कसे मिळतील, हा ह्या कार्यक्रमाचा उपक्रम आहे. फक्त आणि फक्त त्यांची सेवा हा एक उद्देश आहे.
Bureau report, Dhamangaon.